पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं माल्हणी परमानन्दं वंदे श्रीचक्रधरं विभुं, वंदे श्रीचक्रधरं विभुं. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. अनंत ब्रह्मांड नायक, सर्वसाक्षी सर्वकर्ता भगवान श्री गोपाल कृष्ण, अमोघ दर्शन श्री दत्तात्रय प्रभू, परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी विनम्रपणे प्रणिपात करते. आपल्या धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम आपल्या श्री गुरुवर्यांची आठवण करायची असते, म्हणून मी मम गुरुवर्य कैवल्यवासी बाबांची मनामध्ये आठवण करते. तसेच सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ संत महंत तपस्विनी तसेच माझ्या अच्युत गोप्रियांना आणि बालगोपालांना माझा दंडवत प्रणाम. mahanubhav panthाचे प्रवर्तक, ज्यांनी मराठी भाषा ही जनमानसांमध्ये रुजवली, ज्यांनी मराठी भाषेला गौरवाचे स्थान प्राप्त करून दिले, ज्यांनी अनेक अधिकारी जीवांना ज्ञान देऊन त्यांचा उद्धार केला आणि आपणालाही उद्धरणाचा मार्ग दाखवला, महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक जडणघडणीमध्ये ज्यांचे योगदान हे अतुलनीय आहे, असे परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन. स्वामी यांचा आज अवतार दिन. गुजरातमधील भडोच या नगरीमध्ये विशालदेव आणि माल्हणी देवी यांचा एकुलता एक पुत्र म्हणजे हरिपाळ देव. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आजाराने पीडित असलेल्या या हरिपाळ देवाने देहत्याग केला आणि त्याच क्षणी आमच्या भगवंतांनी हरिपाळ देवाच्या देहात अवतार स्वीकार केला आणि तोच आजचा शुभ दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध द्वितीयेचा. स्वामींबद्दल काय बोलावं, संपूर्ण शब्द भांडार अपुरे पडेल, माझं संपूर्ण जीवन अपुरं पडेल, इतकं स्वामींचं चरित्र हे अगाध आहे, अनंत आहे. स्वामींचं कार्य हे शब्दात मांडता येईल इतकं सोपं तर नक्कीच नाही. आज या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी जी बोलू शकत आहे, ते माझ्या स्वामींमुळेच, कारण माझ्या स्वामींनी स्त्री पुरुष असा भेद कधीच केला नाही. एके दिवशी स्वामी छिन्नस्थळीवर निरूपण करत होते आणि निरूपण ऐकण्यासाठी सर्व स्त्रिया स्वामींच्या अवतीभोवती बसलेल्या होत्या. सारंग पंडित स्वामींच्या दर्शनासाठी आले आणि दुरूनच विचार करू लागले की काय या स्त्रिया आहेत, स्वामींच्या अवतीभोवती बसलेल्या आहेत, यांना ना तेलंग देशात घेऊन जावे आणि तेथून धान्य कांडवावे आणि मग आपण स्वामींजवळ राहावे, असा विचार ते मनोमन करू लागले. पुढे येऊन स्वामींना दंडवत केला. स्वामी त्याच क्षणी म्हणाले की यांना शिक्षा द्या. सारंग पंडितांनी ओळखले की आपल्याकडून नक्कीच काहीतरी चूक झालेली आहे, म्हणून सारंग पंडित स्वतःच स्वतःला शिक्षा करून घेतात आणि वस्त्रासहित पाण्यात जाऊन बसतात. बराच वेळ होऊन जातो. बाईसा स्वामींच्या जवळ येतात की बाबा, आता बराच वेळ झालेला आहे, सारंग पंडितांना बोलवण्याची आज्ञा द्या. स्वामींनी सारंग पंडितांना बोलवण्याची आज्ञा दिली. सारंग पंडित आले, स्वामींना दंडवत केला, साष्टांग दंडवत केला आणि मग स्वामी त्याच क्षणी म्हणाले की काय हो, तुम्ही म्हणत होतात की नाही, काय या स्त्रिया स्वामींच्या अवतीभोवती बसल्या आहेत आणि धर्माच्या मोठ्या मोठ्या गप्पा गोष्टी करत आहेत, यांना तेलंग देशात घेऊन जावे आणि यांच्याकडून धान्य कांडवून घ्यावे आणि मग आपण स्वामींजवळ राहावे. हो, तुमच्या या ढोंगीपणाचा विचार करण्यापेक्षा या स्त्रियाच बऱ्या नाहीत का? अहो, तुमचा जीव आहे, मग या काय जीवडिया आहेत? तुमचं रक्षण कर रक्षण करणारा देव वेगळा आणि यांचं रक्षण करणारा देव काय वेगळा आहे का? असं कणखर भाषेत माझ्या स्वामींनी सारंग पंडितांना खडसावलं आणि या संपूर्ण विश्वाला स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिला. राजाराम मोहन राय यांनी स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला, याची इतिहासामध्ये नोंद आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, त्यांचा गौरव करणेही यथायोग्य आहे. मात्र माझ्या देवाने तर आठशे वर्षांपूर्वीच हजारो स्त्रियांना विद्वान केले. स्वातंत्र्य हीच मुक्ती, पारतंत्र्य हे बंधन, असं निरूपण माझ्या स्वामींनी राणाईसा या भक्त स्त्रीला केले. महादाईसा ही जिज्ञासू वृत्तीची होती, नेहमी स्वामींना प्रश्न विचारत असायची आणि स्वामीही तिच्या चर्चक वृत्तीचे कौतुक करायचे आणि या कौतुकामुळेच आज या मराठी साहित्याला महादाईसांसारखी कवयित्री लाभली आणि महदंबेचे धवळे हा काव्यग्रंथही लाभला. आजही स्वामींच्या पश्चात या mahanubhav panthाचे उत्तम प्रकारे नेतृत्व अनेक स्त्रिया करत आहेत.
माझ्या स्वामींनी स्त्री पुरुष समानता, याचबरोबर स्त्री शिक्षण, जातीभेद, अंधश्रद्धा, कर्मकांड, व्रत वैकल्प याविरुद्धही वाचा फोडली. स्वामींनी या सामाजिक कार्याबरोबरच संस्काराचे धडे देखील दिले. बघा ना, जेव्हा आपल्याच परिवारातील लहान मुलांना आपण शिकवतो की दंडवत कसा करायचा, दंडवत कसा घालायचा, तेव्हा नकळत त्या मुलांमध्ये नम्रता भाव रुजवत असतो. पण एकीकडे थोडं विरुद्ध दृश्य दिसतं की लहान मूल रडायला लागलं की आपण त्याच्या हातामध्ये चटकन मोबाईल देऊन टाकतो की मोबाईल घे पण रडू नको. इथेच आपण चूक करतो. अहो, त्या लहान मुलांना मोबाईलची सवय लावण्यापेक्षा स्वामींच्या लीळा चरित्रातील लीळा ऐकण्याची सवय लावा. याबरोबर आपलाही धर्माचा अभ्यास होईल, तसेच लहान मुलांनावरही चांगले संस्कार होतील. बघा ना, जेव्हा आपण ससारक्षांची लीळा सांगतो, ती लीळा ऐकून त्या मुलांमध्ये प्राणी मात्रांविषयी दया निर्माण होईल, प्रेम निर्माण होईल. स्वामींनी अहिंसेचे जे तत्व सांगितले ते तत्व मुलांना समजेल. त्यानंतर जेव्हा डांगरेशाची लीळा आपण त्यांना सांगू की डांगरेशाने काय केलं, डांगरेश इतका एकनिष्ठ होता की स्वामींचा विरह त्याला सहन झाला नाही, म्हणून त्याने स्वतःचा देहत्याग केला. आणि ही डांगरेशाची लीळा जेव्हा आपण लहान मुलांना सांगू तेव्हा एकनिष्ठ भक्ती कशी असावी हे त्यांना समजेल. जेव्हा स्वामींनी सांगितलेला धर्म आपण त्याचा अभ्यास करू आणि आपल्या घरातील लहान मुलांनाही सांगू तेव्हा धर्म पुढे जाईल आणि धर्माचं रक्षण होईल. आणि जेव्हा धर्माचं रक्षण होईल ना तेव्हाच धर्म आपलं रक्षण करेल. मला असं वाटतं आजच्या दिवशी आपण प्रत्येकाने संकल्प करायला हवा की मी आजपासून दैनंदिन जीवनातील वेळ काढून परमेश्वराचं नामस्मरण करेल, चिंतन करेल, परमेश्वराच्या लीळांचं श्रवण करेल आणि घरातील लहान मुलांना देखील लीळा सांगेल. आणि असा संकल्प जेव्हा आपण करू ना तेव्हा खऱ्या अर्थानं हा अवतार दिन साजरा करण्यासारखं होईल. त्या परब्रह्म परमेश्वराच्या कृपा आशीर्वादानं आणि संत महंतांच्या शुभचिंतनानं तसेच अनेक वासनिकांच्या अथक प्रयत्नानंतर दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन हा शासकीय स्तरावर शासन स्तरावर साजरा होत आहे आणि ही अभिमानास्पद गोष्ट आहे. असंच तुम्हा आम्हा सर्वांकडून स्वामींनी धर्मकार्य घडवून घेत राहावं हीच सदिच्छा.
मराठीची जाण मराठीचा मान जपणारा mahanubhav_panth, अतिपूजनीय असा वंदनीय दिला लीळा चरित्र ग्रंथ. ज्यांना मराठीचा अभिमान तो चक्रधर भगवान, देव मान करू सन्मान असा पंथ निष्ठावंत. मराठीची जाण मराठीचा मान जपणारा mahanubhav_panth, अतिपूजनीय असा वंदनीय दिला लीळा चरित्र ग्रंथ. मराठी भाषेचे हे जनक चक्रधर भगवान, मराठी साहित्याचं हे आहे उगमस्थान. लीळा चरित्र लिहिणारा इथ माहीम भट्ट महान, साडेसहाशे हजार ग्रंथ पंथाचा अभिमान. आहे देशाला आव्हान करा लीळा चरित्र मान, हा देव खरा पंथ खरा असे सांगती साधू संत. मराठीची जाण मराठीचा मान जपणारा mahanubhav_panth, अतिपूजनीय असा वंदनीय दिला लीळा चरित्र ग्रंथ. स्त्री पुरुषांना समानता mahanubhav_panthात, ज्ञानदानाचे कार्य करती सारे महंत. सेवा भाव आणि त्याग नम्रता माझ्या पंथात, जाती भेद दूर करणारा हा माझा भगवंत. अशा देशाचा इतिहास आठशे वर्षांचा हा ध्यास, अशा देशाचा अभिमान आहे चक्रधर भगवंत. मराठीची जाण मराठीचा मान जपणारा mahanubhav_panth, अतिपूजनीय असा वंदनीय दिला लीळा चरित्र ग्रंथ. ज्यांना मराठीचा अभिमान तो चक्रधर भगवान, देव मान करू सन्मान असा हा पंथ निष्ठावंत. मराठीची जाण मराठीचा मान जपणारा mahanubhav_panth, अतिपूजनीय असा वंदनीय दिला लीळा चरित्र ग्रंथ. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.